Hi guys, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहे Kandyachi Bhaji. तर त्यासाठी मी साधारणतः सहा ते सात कांदे घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्ध वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि चार ते पाच मिरच्या कट करून घेतल्या आहे. तर चला आता बनवूया आपण Kandyachi Bhaji. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेऊया. आपल्याला छान तेल गरम होऊ द्यायचं आहे. चला तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता मोहरी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं जिरं घालायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला यामध्ये बारीक कट केलेले कांदे घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कांदे कढईमध्ये घालायचे आहे आणि छान याला आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला कांदे हे स्लो फ्लेमवरती होऊ द्यायचे आहे. आपल्याला हे कांदे डार्क ब्राऊन होईपर्यंत होऊ द्यायचे आहे. साधारणतः आता आपल्याला स्लो फ्लेमवरती पंधरा मिनिट ठेवायचे आहे. बघू शकता आपले कांदे हे शिजून झालेले आहे. छान डार्क ब्राऊन कलर आलेला आहे याला. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चम्मच तिखट घालायचं आहे यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं आपल्याला.